हा, नमस्कार, मी सुरेश सूर्यवंशी, free hand calligraphy artist, Dombivli. तर मी सुंदर हस्ताक्षरामध्ये आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे आपल्या नाव लिहून देतो आणि आपल्या नावाची पाटी बनवतो. आता जसं की आता इथं एक नाव, दोन नाव, तीन नाव, तुमचं आडनाव, सरनेम, फ्लॅट नंबर वगैरे टाकू शकतो. आता जसं की तुम्हाला मी आता डेमो करून दाखवतो. आता एक पाटी बनवून दाखवतो.
DJ Vishal. Exclusive remix.
अशीच आपल्या नावाची सुंदर नेमप्लेट आपल्याला पाहिजे असेल तर तुम्ही मला संपर्क करू शकता. डोंबिवली वेस्टला माझं स्टुडिओ आहे. तर माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे 9326204131. धन्यवाद.